नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये अंजलीचे आणि सईचे भांडणं चालू असताना तिथे ओमी येतो आणि ओमी आल्यानंतर हे सगळं बघतो आणि तो अंजलीला खूप ओरडतो, म्हणतो की अंजली तुला कळत नाही का, वहिनी तुझ्यापेक्षा मोठ्या आहात ना, त्यांच्यासोबत असं का कोणी वागतं का, का त्यांना एवढं ओरडतीये तू, का भांडते त्यांच्यासोबत? तर लगेच अंजली रडायला लागते. तर ओमी म्हणतो की झालं यांचं सुरू, यांचं कायमचंच हे रडगाणं, नुसतं रडायचं, बोलायचं काहीच नाही. तर अंजली म्हणते की ओमी मला समजून का घेत नाही, अरे माझे हार्मोन्स चेंज होतात हे तुला माहीत नाही का रे, आता काय चालू आहे प्रेग्नन्सीमध्ये असं होत असतं रे ओमी, असं का करतो तू माझ्यासोबत? तर लगेच तो म्हणतो की मग असं वहिनीसोबत कोणी वागतं का? तर ती म्हणते की काय झालं अगं, अरे ब्युटी करायची होती मला चांगलं, मला बाहेर नसं जाऊन दिलं म्हणून मी त्यांना घरीच बोलवलं होतं. तर मग लगेच ती जानकी म्हणते की घरी बोलवलं होतं पण आम्ही तुला हजार वेळा सांगितलं आहे की हे प्रेग्नन्सीमध्ये गरोदरपणात करत नाही, हे असं करू नये गरोदरपणामध्ये, असं ती म्हणते. तर मग लगेच ती म्हणते की हो पण मला नव्हतं माहिती, माझे हार्मोन्स चेंज होतात, असं ती म्हणते. तर ओमी म्हणतो की बास झालं तुझं. तर ती म्हणते की मी जाऊ का कंटाळून माझ्या घरी, खरंच ना ओमी मला असं वाटतं इथं राहूच नाही. तर ओमी म्हणतो की अगदी बरोबर बोलली तू, चल बॅग पॅक कर, तुला मी सोडतो. तर लगेच ती म्हणते की हो मला सोडू नको, मी असं का वागतोय तू? तर लगेच तो म्हणतो की नाही नाही चल तुला माहेरी सोडतो मी. तर लगेच जानकी म्हणतो की ओ तुला आम्ही कुठं सोडणार नाही अंजली, पण ओमी जे म्हणतोय ना ते पण मला बरोबर वाटतंय, कारण की आता हे बघ ना तुझे हार्मोन चेंज होतं, तुला त्रास होतो ना, तू तुझ्या आईवडिलांच्या घरी राहिली तर तुला बरं वाटेल, त्यामुळं तुला तो ओमी सोडेल, असं ती म्हणते. तर आता सगळेजण घरी जातात, त्याच्या सगळेजण झोपतात आणि सकाळी उठल्यानंतर जो देवांश असतो तो फ्रेश होण्यासाठी जातो. तर मग आता जी सई असते ती देवांशचं घड्याळ शोधते. ती म्हणते की मी त्यांचे कोपडे वगैरे सगळं काढलं आहे, पण आता त्यांचं घड्याळ कुठं गेलं, घड्याळ का सापडत नाही आहे मला? ती सगळीकडे शोधते घड्याळ कुठं आहे, पण तिला घड्याळ कुठं सापडतच नाही. ती म्हणते कुठं गेलं असेल देवांशचं घड्याळ, तिथं ड्रायव्हरमध्ये तर राहतं. तर तो देवांश येतो आणि सईला पाठीमागून धरतो आणि म्हणतो की सई आज दिवस माझा खूप छान उगवला आहे, खूप भारी वाटतंय मला आज तर. तर लगेच सई म्हणते की अहो मी खूप मला टेन्शन आलं आहे, अहो तुमचं घड्याळ सापडतच नाही आहे. तर मग लगेच देवांश म्हणतो की काय माझं घड्याळ हातात राहतं नाही तर ड्रायव्हरमध्ये. तर लगेच ती म्हणते की नाही आहे ड्रायव्हरमध्ये पण नाही आहे कुठंच, कुठं ठेवलं होतं तुम्ही, तुम्ही मला असं वाटतंय घरी घालूनच नाही आल्यात. तर इकडं जी शमिका असते ती घड्याळाकडेच बघत असते. तर तिथे तिची माई येते आणि माई म्हणते काय गं शमिका कुणाचं आहे घड्याळ, भारी आहे, तुला म्हणले होते ना मी मला शॉपिंगला तुझ्यासोबत येऊ दे, एकटीच गेली का? तर ती म्हणते की नाही नाही हो ऑफिसमधल्या कुणाच तरी आहे, त्याचं आहे ते घड्याळ. तर मग लगेच ती म्हणते त्याचं कोण आहे तो? तर लगेच ती म्हणते की आहे तो देवांश. तर ती म्हणते देवांश मला एकदा भेटवशील का त्या देवांशला? तर ती म्हणते तुला भेटून काय करायचं आहे, त्याची बायको आहे, पोरं आहे घरी, तुला काय करायचं आहे पण? तर लगेच ती म्हणते की बायको त्याचं लग्न झालं आहे का? तर मग ती म्हणते की हो. तर मग ती म्हणते जा तू इथून, मला टेन्शन नको देऊ, मला काम आहे. तर लगेच ती म्हणते की हो तुझे कपडे आणले मी, ते ड्रेस ठेवते.
तर मग ती ड्रेस इथे ठेवते आणि आता शमिका म्हणते की नेमकं काय झाले, माझी चिडचिड का होते एवढी? तर आता देवांश इकडे लवकरच ऑफिसमध्ये येतो आणि तो त्याचा घड्याळ शोधत असतो, घड्याळ कुठे सापडतं का? तर मग तो म्हणतो की इथंच होतो पण कुठं गेलं असेल आता. तर लगेच इथे शमिका पण येते. तर ती म्हणते काय झालं आहे? तर मग देवांश म्हणतो की माझं घड्याळ इथे काल काढलं होतं मी मीटिंगच्या वेळेस, तेव्हा इथेच राहिलं आहे, ते मला सापडत नाही आहे, त्यामुळे शोधत होतो. तर ती म्हणते की असेल इथेच कुठंतरी, तुम्ही काय शोधताय लगेच, आणि तुम्ही घरी विचारा, तुम्ही नाही का बघा इथं सापडून, आता मीटिंगची वेळ झाली आहे, आता घड्याळ कुठं सापडीत बसले, मीटिंग सुरू होईल 2 मिनटात, त्यामुळं तुम्ही आता मीटिंगची तयारी करा, ते घड्याळ नका बघत बसू. ती देवांशला लगेच ओरडते. तर बघूया पुढच्या भागामध्ये आता शमिका सांगेल का देवांशला माझं तुमच्यावर प्रेम आहे, का शमिका पडेल का त्या देवांशच्या प्रेमात, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.